इगतपुरी ते कसारा दरम्यान प्रवास करणाऱ्या महिलांची चालत्या गाडीतून सोन्याचे दागिने असलेल्या पर्स चोरणाऱ्या दोन चोरट्यांना इगतपुरी लोहमार्ग पोलिसांनी मोठ्या शिताफीने तपास करून अटक केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की ठाणे येथील अरुणा रत्नाकर चितेवान या अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी आपल्या कुटुंबासह अमरावती एक्सप्रेसने भुसावळ ते ठाणे प्रवास करत होत्या. इगतपुरीतून गाडी सुटल्यानंतर कसारा घाट येथे गाडी थांबून सुरू झाल्यानंतर अज्ञात चोरट्याने त्यांची पर्स चोरून त्यातील चार लाख सत्तेचाळीस हजार तीनशे चौतीस रुपये किमतीचे सोन्याचे दागिने, विविध दागिने हिसकावून चोरून नेले होते. अरुणा रत्नाकर चितेवान वयवर्ष साठ, राहणार रूम नंबर एकशे पाच, A wing, Narmada Gagan housing society, Ramdev park, Mira road, पूर्व ठाणे यांच्या फिर्यादीनुसार भारतीय न्याय संहितेच्या कलम तीनशे चार दोन प्रमाणे इगतपुरी रेल्वे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. याबाबत पोलीस अधीक्षक स्वाती भोर, उपविभागीय पोलीस अधिकारी सूर्यकांत बांगर, इगतपुरी रेल्वे पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक बालाजी शेंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली कसून तपास करण्यात आला. तपासी अंमलदार सहाय्यक फौजदार दीपक निकम, हेमंत घरटे, राजेश बागुल, गोविंद दाभाडे, योगेश पाटील, नितीन देशमुख या कर्मचाऱ्यांनी तपास करीत आरोपी निष्पन्न केले. संशयित आरोपी रवी रामदेव डोंगरे वयवर्ष पंचवीस, राहणार देऊळवाडी कसारा, सध्या राहणार आंबेडकर चौक वासिंद, समीर जनार्दन घोडविंदे वयवर्ष एकोणीस, राहणार सावरोली तालुका शहापूर या दोघांना अटक करण्यात आली. दोघांकडून चोरी झालेल्या सोन्या चांदीचे बहुतांश दागिने हस्तगत करण्यात आले असून दोघांकडून आणखीन गुन्ह्याची उकल होण्याची शक्यता गृहीत धरून अधिक तपास करण्यात येत असल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक बालाजी शेंडगे यांनी दिली. चोरट्यांकडून हस्तगत केलेल्या सोन्या चांदीचे दागिने अरुणा चितेवान यांना परत केल्याने त्यांनी लोहमार्ग पोलिसांचे आभार मानले आहेत. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी भागीरथ आतकरी, इगतपुरी.